नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, 27 फेब्रुवारी हा दिवस वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. हा दिवस मराठी भाषा गौरवदिन म्हणूनही ओळखला जातो. ऐकूयात या निमित्ताने आजची ही विशेष रचना. कथा, नाटके, कादंबरी अन अनेक कविता लिहिल्या त्यांनी. भाषेमधल्या ऐश्वर्याला साज चढविला शब्दफुलांनी. साहित्याचे नटसम्राट हे, रसनेवरती नितसरस्वती, विशाखातल्या काव्यामधुनी जगा समजली त्यांची महती. सरस्वतीच्या दरबाराचे दैदिप्यमान रत्न अनमोल, समृद्ध सालंकृत शब्दांनी सजविले मराठीचे बोल. आत्मनिष्ठ अन समाजभानी क्रांतिकारी विचारधारा, ज्ञानपीठाच्या पुरस्काराचा विशाखाशिरी खोवला तुरा. साहित्याच्या अनेक प्रांती सहजपणाने ते वावरले, अनुभवसिद्ध प्रगल्भतेने लेखणीतून शब्द प्रसवले. 40 वर्षे लिहून अविरत माय मराठी केली उन्नत, मातृभाषा गौरव दिन हा कुसुमाग्रजांप्रती समर्पित. मंडळी, आज मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.